नमस्कार बालदोस्तांनो, आपल्या आजीच्या गोष्टी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता येणाऱ्या चौदा मेला आपल्या छत्रपती संभाजी राजांची जयंती आहे. तर त्यानिमित्ताने मी आज तुम्हाला एक छोटीशी त्यांची गोष्ट सांगते. आपले संभाजी महाराज खूप हुशार होते, खूप हुशार होते. त्यांना चौदा भाषा यायच्या, चौदा भाषा. त्याच्यात मराठी आणि संस्कृत तर आपल्याच भाषा आहेत, त्या तर त्यांना येत होत्या तर होत्याच, शिवाय उर्दू, फारसी आणि फ्रेंच, पोर्तुगाल याही भाषा त्यांना यायच्या. बाकीच्या भाषांचं मला ज्ञान नाही आहे, पण मी वाचलेलं आहे की त्यांना चौदा भाषा यायच्या आणि त्यातल्या ह्या भाषा तर मुख्य होत्या की ज्या त्यांना अवगत होत्या. आणि असे ते छत्रपती महाराज चांगले मजबूत होते, अंगाने पिंडाने, तलवार बहादर होते. मी तुम्हाला नेहमी सांगते, तुम्हीही त्यांच्यासारखे व्हा, अंगकाठी चांगली मजबूत करा, बुद्धिवान व्हा. तर त्या छत्रपती संभाजीराजांची मी आज तुम्हाला गोष्ट सांगते. एकदा ते सकाळी सकाळी कुठे बाहेर निघाले होते आणि ते बाहेर निघाले होते त्यावेळेला काय झालं, तिथे अशी डोंगर दऱ्या तर तेव्हा पण होतेच आणि ते तर गडावरच राहायचे. हे डोंगरांचेच प्रकार, डोंगरावर त्यांनी गड किल्ले बांधलेले आहेत. तर तिथे सावलीत एक छोटी मुलगी खेळत होती. ती छोटी मुलगी खेळत होती, त्यांचं सहज लक्ष गेलं तिकडे. तर बघतात तर काय झालं, त्या डोंगरावरून एक एवढा मोठा कडा निखळून आला. तो कडा आता त्या मुलीच्या अंगावर पडणार आणि त्या मुलीचं काहीतरी तिथे त्या कड्याखाली बरं वाईट होणार. आणि असे कडे पडतात हा बाळांनो, पडतात. ही सत्य घटना आहे. आणि अजूनही बघा, तुम्ही कधीतरी कुठे गावाला वगैरे जात असाल तेव्हा तिथे बघा, आपल्या सरकारने आता जाळ्या लावलेल्या आहेत डोंगरांना अशा. का तर ते कडे पडतात ना, तर ते त्याच्यातच अडकून राहावे म्हणून. तर त्यावेळेला ते एवढं टेक्नॉलॉजी वगैरे काही नव्हतं आणि तिथे त्यावेळेला कोणीच नव्हतं. एकटी ती छोटी मुलगी खेळत होती आणि संभाजी राजांनी बघितलं, बाप रे धुवून आता हा कडा ह्या मुलीच्या अंगावर पडणार. तसे ते जोरात धावत धावत तिकडे गेले आणि असे ओणवे वाकून उभे राहिले, ओणवे वाकून उभे राहिले आणि त्यांनी तो कडा स्वतःच्या पाठीवर झेलला. बघा, पाठीवर झेलला आणि त्या मुलीला त्या कड्यापासून वाचवलं. ती मुलगी सुरक्षित राहिली. एवढा मोठा कडा तो पाठीवर झेलायचा एखाद्या चेंडूसारखा, म्हणजे काय कमी ताकद असेल त्यांची? तुम्ही इतिहास वाचा, इतिहासाची पुस्तकं वाचा, त्याच्यात तुम्हाला कुठेतरी ही गोष्ट मिळेल बघा, मी खोटं नाही सांगत. एवढे ते ताकदवान होते आणि दयाळूही होते की त्यांनी असं नाही केलं, जाऊ दे ती मुलगी मरते तर मरू दे, आपल्याला काय करायचंय, किंवा तो कडा एवढा मोठा पडतोय वरून तो मी झेलू शकेन की नाही, ही शंका सुद्धा त्यांच्या मनात आली नाही. म्हणजे तो कडा मी लीलया इझिली झेलू शकेन एवढी त्यांना स्वतःची खात्री पण होती. आणि म्हणून ते तिथे गेले, ओणवे वाकले आणि तो कडा त्यांनी स्वतःच्या पाठीवर झेलला आणि त्या मुलीला त्या संकटातून वाचवलं. असे होते आपले छत्रपती संभाजी राजे.
पुढच्या वेळेला मी तुम्हाला आणखीन काही अशा छान छान नवीन नवीन गोष्टी सांगेन. गोष्ट आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या गोष्टीपर्यंत जय श्रीराम.